माझं नाव विपुल विशाल वाघमारे आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता शुभेच्छा देण्यापूर्वी मी सांगतो की कसली शुभेच्छा आणि कसलं काय. एका एका जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती झाली आहे की जिल्ह्यामध्ये अख्ख्या जिल्ह्यातच पाणी झालंय. अख्ख्या जिल्ह्यात पाणी पाणी आणि पाणीच. आणि मी तसंच एका जिल्ह्यामध्ये आलो आहे, तो म्हणजे धाराशिव जिल्हा. आणि ह्या धाराशिव जिल्ह्याची म्हणजे एकमेव नदी म्हणजे तेरणा नदी. ह्या तेरणा नदीकाठीच वसलेले एक गाव, ते म्हणजे इरला गाव आहे. आणि त्या इरला गावामध्ये मी सुयश काशीनाथ कांबळे यांचा आढावा घेणार आहे. बघा त्यांचं, तुमचं नाव काय?
सुरेश काशीनाथ कांबळे. माझं नाव सुरेश काशीनाथ कांबळे. म्हणजे अशी परिस्थिती झाली आमच्या गावात, असं पाणी शिरलेलं आहे. शेतकऱ्यांनी काय करावं असं म्हणजे त्यांना वाटत आहे, काय करावं असं काय नाही. एक एक शेतकरी जीव दिलेला आहे त्यांच्यासाठी. म्हणजे आमच्या गावात पाणी शिरलेले आहे, म्हणजे पाणी शिरलं आमच्या घरात असे गुडघे इतके पाणी शिरले. आमच्या घरच्यांना वाटतं काय करावं, काय करावं आणि काय करावं, काय वाटत.
आता हे सर्व तुम्ही काही बोललं, पण हे सर्व काही तुम्हाला तुमच्यासोबत झाले आहे काय?
हां, आमच्यासोबत झालते, पण त्याच्या आधी पूर्वी गुडघ्या इतकं पाणी आलतं घरात, म्हणजे सगळ्याच्या घरात गुडघ्या इतकं पाणी आलतं. म्हणजे म्हणजे आता काय आमदार खासदार येऊन गेलते सगळी आमदार, म्हणजे ह्या मागच्या आठवड्यात आलते. फक्त त्यांनी काय केलं, सगळ्याच्या प्रत्येकाच्या घराने बघितले आणि काय ते किट वाटप काय तर दिलं असतील आणि ह्या ह्या गलीला 2-4 गलीला भेटले नाही तर म्हणून त्या त्यांच्यासाठी म्हणजे एवढं वाईट वाटलेलं आहे. या एवढ्या गलीनं म्हणजे कसं त्यांनी सहन करून घेतलेलं आहे एवढं. म्हणजे मग मला मला काय म्हणायचं आहे, आपल्या म्हणजे आपल्या गावासाठी जर त्यांनी बघावं, म्हणजे गावाकडे लक्ष द्यावं आपल्या.
गावाकडे लक्ष द्यावं तर तुमचं देखील बरोबर आहे, पण आता हे सर्व काही झालं तर ह्याच्यापूर्वी काही असं झालं होतं का?
नाही, ह्याच्यापूर्वी असं काय झालं नव्हतं, पण मागच्या वर्षी झालं ना, ते पाणी शिरलेलं असं वगैरे काय तर झालं.
बरं, मग पाणी शिरल्यावर तुम्ही कुठं राहिलेला?
आमच्या गावात एक शाळा आहे रे इथं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इरला, तिथे ती शाळा आहे.
हा,
तिथं ते म्हणजे व्यवस्था केली तिथं ठेवायची, म्हणजे बसायची व्यवस्था केली त्यांनी. मग तिथे गेलतो आम्ही.
आणि बर, तर शेतकऱ्याचं धान्य कडधान्य मग ते तर सर्व वाहूनच गेलं असेल ना?
हा, सगळं वाहूनच गेलं त्या परी. म्हणजे आता त्या शेतकऱ्याच्या बांधाला बांधच खेटू नये. मग तिथून म्हणजे ते बांध हे सगळं निघून गेलं. मग त्यांची जमीन सहित म्हणजे थोडी थोडी माती माती वाहून गेली सगळं त्यांची.
तर मग आता त्यांचं धान्य, कडधान्य हे सर्व आता त्यांचं नुकसानच झालं म्हणायचं समजायचं ना.
हा, सगळ्याचं नुकसान झालं. मग ती शेतकरी त्यांना काय वाटायला, काय करू काय करू, एक एक शेतकरी फाशी घेऊन मेला आमच्या गावात.
तुमचं देखील बरोबर आहे. काही जिल्ह्यामध्ये तर असं झालेलंच आहे मित्रांनो. आता महत्वाचा मुद्दा तर ह्या गावामध्ये पाण्याची संख्या म्हणजे पाण्याचे टक्के किती आहेत?
म्हणजे ह्या गावामध्ये पाणी संख्या म्हणजे 15 एक टाक्या असतील, 15-10 टाक्या असतील इथं.
हा
म्हणजे प्रत्येक प्रत्येक चौकात टाक्या येतात, प्रत्येक चौकात टाक्या येतात.
हा
मग तिथून लोक ठेवतात. मग आमच्या गावात एक नदी आहे, मग त्या नदीचं पाणी तिथून सोडतात बोरमध्ये. इथून काय वगैरे पाणी असं जरा खडूळ आहे, काय वगैरे फिल्टर फिल्टर काय नाही गावात.
म्हणजे फिल्टर फिल्टर करतच नाही
म्हणजे जे जे ज्याला हौस आहे फिल्टरच्या पाण्याची ती जात, म्हणजे हाऊस फूस काय नाही. म्हणजे ज्याला पैसे देतात तिकडं 10 रुपये, तिकडं ते फिल्टरचं पाणी आहे तिकडं आणते ती. आणि काय काय लोक जण इथं टाकीचंच पिते ते खडूळ पाणी सगळं.
त्यांच्याकडे पैसे नाहीत ते तसंच करणार ना.
हा,
मग आता मला हा प्रश्न पडला आहे की ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांनी करायचं तर नेमकं काय?
त्यांच्याकडे पैसे नाही आता त्यांनी त्यासाठी तर मुद्दा चालू आहे ह्यो.
त्याच्यासाठी बरोबर आहे तुमचं, पण मग तुमची मागणी काय आहे याच्यासाठी?
मागणी आम्ही म्हणतो सगळ्याला, सगळ्याकडे गावाकडे लक्ष द्यावे, हे करावे. म्हणजे ज्या ज्या गली गलीने जावे त्या त्या गलीने सगळ्यांना घरोघरी नळ बनवायला पाहिजे, माझ्या मुद्दा.
बरं, घरोघरी नळ बनवा पाहिजे.
हा
पण आता ह्या गावामध्ये लोकसंख्या खूप आहे तर तुम्हाला तर माहितच आहे ही संख्या.
हा, ह्या गावात खूप संख्या आहे आता. म्हणजे कमीत बघा किती 150, म्हणजे जास्त संख्या येतं, 150 एक संख्या येतं.
हा हा, मग खूप झाली संख्या.
हा,
तर मग घर म्हणजे नदीच्या काठाला जे शेत किंवा घर किंवा असे कोटे वगैरे असे बांधले असतील तर ते सर्व वाहूनच गेले असेल ना?
सर्व वाहून गेले. मग त्यासाठी शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांचे.
हा, तुमचं देखील बरोबर आहे. आता शेतकऱ्याने आत्महत्या करू लागले तर आता आपण काय करायचं ह्याच्यावर मला सुद्धा बोलताना लाज वाटायली. आता काय करायचं मला ते सुद्धा कळेना गेलंय.
त्यासाठी नाही लक्ष द्यावे सगळ्यांनी. म्हणजे मग ते तर सांगितलं ना, गावाकडे लक्ष द्यावे, शेतकऱ्याकडे लक्ष द्यावे, ज्या ज्या शेतकऱ्याकडे आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यावे. म्हणजे मी म्हणतो सगळ्याला विनंती करतो, ज्याच्याकडे ज्याच्याकडे म्हणजे शेतकऱ्याचे नुकसान झाले त्यापाशी येऊन म्हणजे गावोगावी धाराशिव जिल्ह्यात गावोगावी हिंडावे, त्याला विनंती करतो.
आणि आपला जिल्हा खूप मोठा आहे, मला सुद्धा माहित आहे. धाराशिव जिल्ह्याचे कलेक्टर कीर्तिपुरम पूजा हेच आहेत ना?
हा, तेच असतील.
हां, तेच आहेत. मग ते कधी आलते इकडं?
नाही, इकडं कवा नाही चालत.
बर. तर मग तेरणा नदीविषयी तुमची काय भावना व्यक्त करता?
त्यांची काय नाही, तिकडून त्यांनी काय केलं ते म्हणजे पाणी वाहिलेलं त्याच्यावरून सहित त्यांनी दरवाजे सोडले, त्यातून वाहिलेलं त्यांनी दरवाजे सोडले अख्खा, म्हणजे ती प्रेशर आलं जास्त जास्त आलं, तिथून तेरणा नदी करून इकडे इकडे तसं तिथल्या आपल्या पुलावर आले. मग पूल तुटायची शक्यता होती, कारण की वाचला पूल जरा.
हां, गेल्या वर्षी तुटला होता काय की पूल का नाही? आम्ही तिकडं सुद्धा फिरून आलतो, म्हणजे तिकडं पूल तुटला असेल
हा, गेल्या वर्षी. हा, तुटल्याला तिकडं पूल म्हणजे जरा म्हणजे दुसऱ्याने म्हणजे इथल्यानी सरकारने बांधून थोडं म्हणजे मिठाई काय तर लावले असेल त्याला.
सिमेंट हे. मग आता इकडे तेरणा नदी कुठून चालू होते?
इथून तेरणा नदी म्हणजे आपल्या नदी काठीपासून येते.
नाही, तुमचं देखील बरोबर आहे, पण इकडं तेरणा नदी कुठून चालू होते?
तेरणा नदी म्हणजे आता बघा तेरपासून चालू होते ते इकडे इथवर होते आणि पूर्ण तिकडं आहे अजून.
त्याच्या अजून मध्ये जाते वाटतं.
हा, त्याच्या अजून मध्ये.
अख्खं तेर डुबलेलं वाटतं का नाही?
आता बघा तेर बी जिल्ह्यात आम्ही असं म्हणजे सांगितलं सगळ्याला, म्हणजे गावात बोपटा उठलेला, मी तेर मधून सहित पुलावून सहित वाहत होत.
तेरच्या पुलावून सुद्धा पाणी.
एक गाडी वाहून गेली त्यात, एक गाडी आणि विहीर सहित तुटली तिथली.
हो. तर मग कोणी रेस्क्यू टीम आली होती का?
नाही, काहीच नव्हतं आलं.
मग तुम्ही तसल्या वातावरणात राहायला हा
आम्हाला काय म्हणायचं मग त्यासाठी मुद्दा चालू आहे. काय नव्हतं, फक्त इथं आलते राणा दादा, एवढं काय तर थोडंफार बोलून गेले, काय तर सगळ्याला वाटप झालं किट फिट काय तर. म्हणजे मी म्हणतो इथल्या गलीला काय असं किट किट ही काय नाही, म्हणजे मी म्हणतो सगळ्याच्या घरोघरी नळ पाहिजे.
बरोबर आहे. आणि आता इकडून तेरणा नदी इकडून जाते ना, मग डायरेक्ट पाणी तुमच्या घराकडेच येतं ना पाणी पहिल्यांदा?
हा, तसं बी आता आमच्या इकडं गलीच्या मागं एक शेत आहे, मग त्या शेतातून तिकडून इकडं काय तर म्हणजे बांध बिंध काय फुटला तर इकडं सरळ इकडे येतं पाणी. एक इथं शेजारचं घर आहे त्यांच्या तर ह्याच्यात पाणीच घुसतं.
ओके. शेतकऱ्याने आत्महत्या केली
हा, भरपूर केले ना. म्हणजे आपल्या गावात कसं शेतकऱ्यांची म्हणजे 5-6 जणांनी आत्महत्या केलेली आहे.
5-6 जण. अरे बापरे, मग तर खूप. त्यांनी त्यांच्या शेतातच फाशी घेतली का?
नाही. हा, आता पाणी आलं तर इकडे गेले, मग ती म्हणले मी आलो जरा वेळ फिरून काय जनावराला टाकून. मग तसे काय झालंय, सगळ्याचे जनावर हे वाहून गेले ना एकाचे. म्हणजे काय झालं तर आमच्या साईडलाच इथं शेत आहे जरा दुसरीकडे पहिले नदीच्या इकडं अलीकडं, तिथं काय झालं, पाणी आलं भरपूर, त्यांना माहीतच नाही पाणी येणार आहे अगर काय वगैरे नाही.
हा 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 हा
मग तिथं म्हैस बांधलेली होती, म्हैस वीस म्हणजे 2-4 गाई होत्या ना तिथं, आणि म्हैस एक होती.
हा
मग तिथून काय बांधलेले होते, त्यांना काय वगैरे माहीत नाही पाणी येतंय काय नाही. मग ते वाहून गेलं ते सगळे नदी, नुकसान झालं त्यांचं सगळ्याचं.
हा.
मग त्यासाठी त्यांनी टेन्शन टेन्शन गेले शेतात आणि फाशी घेतली.
नुकसान झाले. तुमचं देखील बरोबर आहे. त्यांनी आता त्यांनी झालं एवढं तर सरकार सुद्धा काय करणार गेलं तर आता आपल्याला जगाचा फायदाच काय, त्यांच्या मनात असा विचार सुद्धा आला असेल.
हा, मला मला काय म्हणायचंय, म्हणजे लक्ष द्या आमच्या गावाकडं तरी. म्हणजे आता कसं आहे, दुसऱ्या गावी गावी म्हणजे चांगले असे म्हणजे तिकडले म्हणजे काय तर हे असे रक्षक असेल तिकडं, पण इथं काय तसं नाही. म्हणजे पाणी आलं तर ते कोणी काय पाठवलं नाही कुणाला. मग कसं तेवढं कसं कोण आले आमदार आमदार फिमदार कोण होते, म्हणजे असेच सदस्य फिदस्य कोण तर आलते, असे आलते. म्हणजे ग्रामपंचायत कोण काम घेतलं त्यांच्यासाठी. म्हणजे ग्रामपंचायतने काय केलं तिथून काय तर म्हणजे काय तर ते आधार कार्ड गोळा करायला लावलेले, त्यासाठी काय तर उपयोग काय तर झाला असेल त्यासाठी.
मी काल तुळजापूरला गेलतो. तुळजापूर तालुक्यामध्ये सिलफळ नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये घरोघरी नळ आहे. मग तसेच नळ आपल्या एरियामध्ये, तुमच्या एरियामध्ये सुद्धा करावे अशी तुम्हाला विनंती करायची आहे का?
हा, मला वाटतं ना तसं सगळ्याच्या घरोघरी नळ पाहिजे. अगर म्हणजे आता राशन फिशन आमच्या गावात मिळतं, पण सगळ्याच्या घरोघरी नळ ही फुल पाणी राहू म्हणजे असं वाटतं मला. आता आता सध्या काहीच नाही इथं. हम्म. म्हणजे मला काय वाटतं, सगळ्यांच्या घरोघरी नळ राहावे. आता इथं वगैरे नाली अशी म्हणजे मोकळीच आहे, म्हणजे त्यासाठी डास चावत्या सगळ्या, म्हणजे असं गरमीसाठी उघडं झोपतात ना, म्हणजे डास फीस काय तर चावून त्याला हे होतं ना.
हा, म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला इथे झोपण्याची म्हणजे आता तुम्हाला घरामध्ये गरम होत असेल, पण तुमच्या इथे 24 तास लाईट असते का?
नाही, लाईट फिट काय नाही, इजेचं जरा काय तर ते प्रॉब्लेम वाटतं. इथं is fees काय नाही, म्हणजे कसं इथं लाईट जरा ही आहे, लाईट येत नाही. आता सीट लाईट गेली असेल बघा. लाईट फिट काय नाही तर फक्त तेवढं सांगतो, लाईटीचं व्यवस्था करून द्यावी इथं इरला गावात.
तर मग इथलं बी घर पडलंय का त्या पाण्याने?
हा, इथलं कुठलं तर आहे बघा शेजारचं घर पडलेलं आहे.
तिकडे दाखव कॅमेरामॅन. बघा, इरला गावाची अशी अवस्था झाली आहे. तर मग इथेच थांबतो, परत भेटू.
धन्यवाद.
धन्यवाद.